जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, 20 नोव्हेंबरला विधानसभेसाठी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष हे आंबेडकरी समाजाला, समाजाचे मत हे आपल्या पदरी पडण्यासाठी भरपूर कोशिश करत आहेत आणि ते वेगवेगळ्या माध्यमातून आंबेडकरी समाजाला प्रलोभन दाखवित आहेत आणि प्रत्येक राजकीय पक्षाच्या गाडीवर हा निळा झेंडा दिसत आहे आणि प्रत्येक राजकीय पक्षाला असं वाटते की आंबेडकरी समाजाचे मतदान हे आपल्या पक्षाला मिळाले पाहिजे आणि आपले आमदार हे निवडून आले पाहिजे. परंतु आंबेडकरी समाज हा दुसऱ्यांना मत देण्यासाठीच आहे का? एकीकडे काँग्रेस पक्ष हा नेहमी संविधान वाचवण्याची गोष्ट करत आहे आणि संविधान हे वाचलं पाहिजे असं काँग्रेसचं म्हणणं आहे आणि संविधान वाचवण्यासाठी तुम्ही आम्हाला मत द्या, बीजेपीला पाडा असं काँग्रेसचं म्हणणं आहे. आंबेडकरी समाज हा फक्त पाडण्यासाठीच आहे का, की आपलं स्वतंत्र अस्तित्व जे आंबेडकरी चळवळ आहे आणि आंबेडकरी पक्ष तो ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये शाबूत ठेवल काय? मी आहे रमेश रामटेके आणि RR मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 2024ची विधानसभेची निवडणूक ही अतिशय गांभीर्याने बघितली पाहिजे, कारण की सर्व राजकीय पक्षाचे पक्ष हे आंबेडकरी मतावर डोळा ठेवून आहेत आणि आंबेडकरी मत हे आपल्या पदरी पडले पाहिजे असं त्यांना वाटते आणि नेहमी आंबेडकरी समाजाची दिशाभूल करून, आंबेडकरी समाजाला प्रलोभन दाखवून संविधान वाचवण्याच्या नावाखाली ते नेहमी ह्यांना पाडासाठी आम्हाला मतदान द्या असं म्हणून ते आंबेडकरी समाजाचे एक गठ्ठा मतदान ते आपल्या पदरी पाडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आंबेडकरी समाज हा नेमका ह्याला पाडण्यासाठी, त्याला जिंकण्यासाठी, ह्याच्यासाठी आहे काय, हा प्रश्न सर्व आंबेडकरी समाजामध्ये दिसून येत आहे. कारण की आंबेडकरी मतावर निवडून येऊन आंबेडकरी समाजाचं सर्वात जास्त नुकसान हे राजकीय नेते करत आहेत आणि वेळोवेळी फुले शाहू आंबेडकरीचे नाव घेऊन राजकारण करत असलेले हे नेते नेहमी या विचारधारेशी ते प्रामाणिक आहेत काय, असा प्रश्न हा माझ्यासारखा एका जनसामान्य मला पडलेला आहे. कारण की जो तो आपण बघितलंच असेल की लोकसभेच्या वेळे संविधान वाचवण्यासाठी आम्हाला मतदान करा आणि त्यांना पाडण्यासाठी आम्हाला मतदान करा असे प्रचार सुरू होता आणि त्या प्रचारामध्ये आंबेडकरी समाजाने गठ्ठा मतदान काँग्रेसला दिले. कारण की त्यांना असं सांगितलं की भारतीय जनता पार्टी जर आली तर संविधान संपवेल आणि संविधान वाचवायचं जर असेल तर तुम्ही काँग्रेसला मतदान करा. आंबेडकरी समाज हा नेहमी फुले शाहू आंबेडकरी विचारावर चालणारा एक बुद्धिवंत वैज्ञानिकवादी आणि नेहमी फुले शाहू आंबेडकरांचे विचार घराघरात पोहोचवणारा एक प्रामाणिक आंबेडकरी समाज आहे आणि तो नेहमी या देशामध्ये समतावादी, आरक्षणवादी आणि संविधानवादी ह्यांचा तो विचार करतो. परंतु ज्या पद्धतीने आंबेडकरी समाज हा फक्त मतदान देण्यासाठी आहे का, की आंबेडकरी समाज आपली चळवळ आणि आपला जो पक्ष आहे त्या पक्षासाठी मतदान करण्यासाठी उत्सुक आहे का, हा प्रश्न मला पडलेला आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने काँग्रेस असो की भाजपा, हे दोन्ही पक्ष बौद्ध समाजाचे मत आपल्या पदरी पाडण्यासाठी नाना तऱ्हेचे प्रयत्न करत आहेत आणि आंबेडकरी नेतृत्व हे खिळखिळं होत चाललं आहे. आणि सध्या तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा राज्यात असा एकमेव पक्ष वाटत आहे की त्यांना आंबेडकरी समाजाने साथ द्यायला हवे, कारण की आंबेडकरी चळवळ जर चालवायची असेल तर आंबेडकरी पक्ष हा मजबूत असायला हवा. काही लोक असे म्हणतात की आंबेडकरी समाजाचे आमदार निवडून येत नाही, परंतु आमदार निवडून येत नसले तरी आपली राजकीय शक्ती ह्या निवडणुकीमध्ये दाखवण्याची गरज आहे. तेव्हाच कुठे काँग्रेस असो की भाजप असो यांना त्याची जाणीव झाली पाहिजे की आंबेडकरी समाज हा एक संघ आहे आणि ह्यांच्याच मतावर जर आपल्याला राजकारण करायचं असेल तर ह्यांचे प्रश्न आपण मार्गी लावले पाहिजे. आज आरक्षणाचा मुद्दा हा जिकडे तिकडे सुरू आहे, मग मराठा आरक्षण असो की ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी असो, आणि नुकतेच सुप्रीम कोर्टाने जे आरक्षण वर्गीकरण सुरू केले आणि त्यांना भाजपने समर्थन दिले, त्याप्रमाणे काँग्रेसनं पण आरक्षण वर्गीकरणाला समर्थन दिले आणि ते आपल्या राज्यामध्ये लागू करण्याच्या तयारीत आहेत. आणि जर आपण म्हणत असो की संविधान वाचलं पाहिजे, तर हे संविधान कसं वाचणार? बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण देताना आर्थिक निकष हा कधीच लावला नव्हता. आरक्षण हे सामाजिक विषमता या आधारित हे आरक्षण मिळालेलं आहे. ज्यांना वर्षानुवर्षे त्यांना गुलाम म्हणून वागणूक मिळाली, त्यांना त्यांचा दर्जा उंचवण्यासाठी हे आरक्षण मिळालेलं आहे. आणि आरक्षण वर्गीकरण करून हे एका समाजामध्ये आणि दुसऱ्या समाजामध्ये वाद वाढवण्याचा प्रयत्न नाही ना, असा समज जनतेमध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, ही विधानसभा निवडणूक अतिशय गांभीर्याने घेतली पाहिजे, कारण की आपण ज्या पक्षाला मतदान देतो तो मग पक्ष खरंच आंबेडकरवादी आहे काय, त्या पक्षाचे धोरणे खरंच फुले शाहू आंबेडकरी विचारावर आहेत काय आणि तो पक्ष खरंच संविधानवादी आहे काय आणि संविधानावर चालतो काय, हे ह्या गोष्टीवर विचार करूनच आपल्याला मतदान द्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, सर्व राजकीय पक्षाचे त्यामध्ये कार्यकर्ते असतील, परंतु हा सांगण्याचा एकच उद्देश आहे की विधानसभेमध्ये आपली एकजुटीची शक्ती दाखवून आपलं आंबेडकरी चळवळ आणि जे बाबासाहेब आंबेडकराला प्रेरित होतं ते एक शक्ती दाखवून आपण आपले मतदान करा. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.